कोणाला तारखा दिले ते बघावं लागल. एक दोन तीन पाच पाच जणांचा आहे.
हॅलो. राम राम हा आलो.
नमस्कार आले का? हो.
म्हणलं घाल पांडे वकील आहे का नाही ऑफिसला?
अहो आहे ना तुमच्या सेवेसाठी आपण सदैव तयार असतो ना.
हम्म. बरं ते पहा मला का नाही फारकत घ्यायची लवकरात लवकर करून द्या ते हा?
आलं लक्षात आलं लक्षात आलं लक्षात. तुमचा मॅटर आहे ना माझ्याकडे आहे ना.
आता एक वर्ष झालं चालू आहे काय करता तुम्ही?
अहो वेळ लागेल थोडा.
नुसते पैसेच घेते का?
नाही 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 अशी बात नका करू पैसे घेतात का मग सगळं जग पै
काय वकील साहेब असं नाही ना. अहो सहा महिन्यात देतो म्हणले होते तुम्ही फारकत मग?
अहो ते काय माझ्या हातात आहे का जेवढा प्र- वेळ लागेल त्याला एक वर्ष तरी लागेल.
काम. पण आता सध्या मी काय पैसे देणार नाही शेवट देईल एक वर्ष लागत नाही तर मला
हा अरे मग ती फारकत देईना मग काय मी बायको आहे काय तुझी वाली?
परत परत नोटीस पाठवा ना तिला.
नाही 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 अजिबात नाही हे बा माझ्या पद्धतीत काम चालतं हा
हा? नाही नाही पद्धत नाही थोडस पैसे जादा घ्या आमच्याकडून
बर बसा तुम्ही कॅबिनला बसा जरा हा बसून घ्या.
कॅबिनला बसवतो मी आणि लवकर करा हे काम.
तक तक नाही करायची तक तक नाही करायची अहो तवा नीट बायको सांभाळायची कशाला ही वेळ आली असती
हा. चालेल चालेल. काय माझं माझं मला माहिती काय नीट नीट बायको सांभाळायची मग?
काय माहितीये हा? आणि मग आता नुसती घाय झाली कधी फारकती गतो कधी दुस
आता माझी बायको कशी आहे काय आहे काय माहिती तुम्हाला
हा. अहो सगळं माहिती हो रोजच्या छप्पन केसेस येतात आमच्या.
काय?
मला एवढं समजतं फारकत द्यायला नको होती.
का बरं?
फारकत द्यायची.
नाही नाही मला द्यायची आमच्या घरातलं आम्हाला माहिती हा.
ठीक आहे ठीक आहे द्या द्या आम्हाला काय घेणे आम्हाला पैसे भेटले कन झालं.
तुम्हाला लागलं तर तुम्हाला सांभाळा मग.
हा का?
हा.
म्हणजे हेच उद्योग करायचे आहे का?
हा पण मला फारकत द्या लवकर.
मला माझी सो- अय माझी सोन्यासारखी बायको आहे, मी कशाला तू हे करू? तुम्ही फारकती झाली ना बस झालं वाढवा नको बरं बसा कॅबिनला बसा.
हा. नाही आता एक वर्ष झालं म्हणून म्हणलं लवकर
हो हो कॅबिनला बसा तुम्ही असं ठीक आहे मला दुसरं ग्राहक बघू द्या आता.
चाल.
आईला काय आघाव ग्राहक आहे झालं आम्हाला म्हणते बायका सांभाळा नुसती घाय होती बायको सोडायची करायची घाय सोडायची काय हं? काय गुलदाळ्या वाटलं का काय? फार करायचं झाला आपल्याला काय घेणं पैसे भेटले का झाले. आता कोण आहे याला फोन करावा लागल. आता काही
राम राम वकील साहेब राम राम
राम राम. अहो तुम्हालाच फोन लावला होता
नाही आपलं नवीन काम काढायचे होते आपले.
हा का?
हम्म.
काढायचे होते?
उतारे.
मग असं कधी बोलायचे?
हा, मग तेच सांगू राहिलो ना.
आणि मग घरातले काढायचे का बाहेरचे काढायचे?
अहो उतारे आमच्या चार भावाचे वेगळे वेगळे करायचे.
हा मग नीट बोलायचं ना काढायचे होते.
मग मी काय वाईट बोललो? काढायचेच आहे ना.
हा का?
हा उतारे चार चार इंचे काढायचे.
चारी चारी भावाचे काढायचे.
हा, बघा ना घ्या नाव घ्या ना हं.
हा हा सांगा
हं.
हा एक दोन तीन चार उतार्यावर चार नाव आहे चारीचे काढायचे का?
चार इंचे काढायचे.
हा
हो किती पैसे फी होती?
एक एकाचे पाचशे पाचशे रुपये.
फक्त मग कधी देता काढून?
फक्त पाचशे पाचशे. तुम्ही म्हणा पैसे टाका ना फोन पे टाका मला.
पैसे पैसे देतो तुम्हाला पैसे नका टेन्शन घेऊ हा.
दोन हजार रुपये टाकून द्या आणि चारीचे काढून टाकी मग सरसकट.
बर.
हा या आ, तुम्ही बुधवारी या.
कधी येऊ मग? असं करतो ना.
हा.
रात्री येतो ना थोडंसं हा मग मला लवकर लागत आहे ना भाऊ तुम्ही परत बुधवार लय लांब सांगितलं हा तुम्ही घरी द्या ना करू करू घरी द्या ना एवढं काम करून हा मग अर्जंटमध्ये लागत आहे
रात्री बुधवार सांगितलं ना बुधवारपर्यंत सर घरी ते का घरी काय मग अरे तहसील कार्यालयात जावं लागेल ते काढायला
अहो उतारे ते ऑनलाईन काढायचे हं?
नाही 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 तरी तहसीलदार मध्ये जावं लागेल तहसील कार्यालयात जावं लागेल हा बसा कॅबिनला बसा तुम्ही आता घरी नाही काढते हा नाही नाही नाही
घरी नाही काढते का बर नाही का मला वाटलं घरी काढते बरं. ठीक आहे दोन हजार पाठवतो तुम्हाला चला येऊ का मग फोन नंबर घ्या ना माझा हं.
हा फोन पे टाकून द्या हो या या हो सांगा
तीन दोन एक पाच सात आणि तीन शून्य हां बरं हां येऊ का मग हां फोन करा मला हो हो टाकतो टाकतो चला.
तीन दोन एक पाच सात तीन शून्य ए, छान आहे फोन नंबर हा. ठीक हो हो हा आणि फोन पे टाकून द्या तेवढा ओके चला काय काय लोक आडनचोटे चाल घरी कुठे उतारे नाही का त्या का हा घेणं काय दोन हजार भेटले गण झाले किती आज्ञाने झालं कुशाल म्हणतो घरी येऊ का उतारे कुठे भेटत तहसील कार्यालयामध्ये एवढं बी आकलीचा पत्ता नाही अरे अरे लय अज्ञान राहिलं सला कसं व्हायचं या भारताचं कसं हो घेणं काय आहे? तुला दोन हजार भेटले गण झाले त्याच्या मायला. आता कोणाचा नंबर आहे मॅडमला सांगतो सकाळी फोन केला होता
इकडं कुठं आणलं तो मला
चला आपल्याला काम आहे.
इकडं कुठं आणलं कोणा काय आणलं मला बस.
शांत बसा तुम्ही मी काय म्हणते आम्हाला करायचंय दोघायला हा प- हा आम्हाला दोघायला
बोला करायचंय सिद्धीवर करायचंय सिद्धीवर आहे का करायचंय म्हणजे काय
काय लग्न करायचंय तो माझ्या संग लग्न करत नाही हा
अच्छा अच्छा अच्छा
म्हणजे हे कोण आहे?
वकील आहे
वकील आहे वकील साहेब वकील साहेब मला नाही करायचं नाही नाही.
ओळखलं नाही का मला? हा. नाही ऐकलं का
त्यांना नाही करायचं पण पण मला करायचंय
आणि तुला करायचं? आणि तुला नाही करायचं
मला घरी बायका पोर आहे
हा का
मग माझ्यासोबत का बरं संबंध ठेवले मग एवढे
हा
हा का?
दिवस
मला सांग तुला काही आकलीचा पत्ता आहे का नाही
मला लग्नाची आमिष दिली होती हम्म.
हा का अरे तपास करायचा ना
मी घेऊन आले ना तुमच्याकडे मग माझ्या केस घ्या तुम्ही हा.
हा का बायको पोरं आहे का नाही हा
मी तपास केला होता मला म्हणे लग्न नाही होईल म्हणे माझं हा नंतर म्हणे लग्न झालंय म्हणे माझं तरी पण मी तुला सांभाळीन मला सोडून जाऊ नको
हा का मग आता तो कबुली देऊ राहिला ना मग आता तरी आता तुही काय तयारी आहे त्याला बायको आहे पोरं आहे तरी तू इच्छा आहे का करायचं त्याच्या संग लग्न नक्की आणि ते बायको पोरं तुला त्रास देतील ते
हा मला करायचंय हा ते बघल मी माझं
हा हा
वकील साहेब माझी हिच्यापेक्षा सुंदर बायको आहे मला नाही करायचं म्हणलो ना तुम्हाला हा
हा का त्या बाई एक माझ्या मनातला सल्ला देऊ का अरे इतकी सुंदर मॅडम आहे राव बघ ना कसे शोभून दिसतात तुम्ही मग तिच्याकडे पाहिलं कोणी तयार होईल ना
हा हा. पाहिली मी हा बरोबर आहे पण मला नाही ना करायचं मी एक वचनी आणि एक पत्नी माणूस आहे मी त्याच्यामुळे मला नाही करायचं
अरे काय
अ मग माझ्यासोबत कशाला हा
हा हा हा. आणि मग अगो- अगोदर लफडं करायला फोन करायला ते गोड वाटलं
तिचा गैरसमज आहे लफडे वगैरे काय करायला नाही अहो ती माझ्यावर मरत आहे, मी नाही तिच्यावर मरत ना
तिथं मग तिला ऐकलं का
तसा काही विषय नाही मला यांनी लग्नाचे आमिष दाखवले आपण दोघं लग्न करू असं करू तसं करू आणि आता
हा हो मॅडम अहो लय पोरांना बायका भेटून नाही राहिल्या ना कोणी तयार होईल ना लग्नाला
पण मग यांनी मला फसवलं ना
फसवलं तर दे ना सोडून
असं कसं प- कोणी फसवलं आणि त्याला सोडायचं?
अरे बाबा घ्या ना करून काय तुला
नाही नाही मी नाही करणार
कायदे ए बा जर त्याला करते मी तुमच्याकडे कंप्लीट घेऊन आलेले आहे.
त्या आईला ती मन लावेल आता ती मन म्हणून द्या की हा.
तुम्ही मला सल्ले नका देऊ तुम्ही माझी कंप्लीट घ्या
हा का? या बाई मानुषीच्या नात्याने मी सल्ला बी देतो आणि कंप्लेंट बी घेतो मला काय घेणं आहे?
तो माणूस की बिनूस की नाही कायदे कायद्याच्या याच्याने त्याला शिक्षा झाली पाहिजे जर त्याला
हा.
मी काय म्हणतो तुम्हाला थोडेफार जास्त पैसे देतो हिला देखत
माझ्याशी लग्न करायचं नाही ना
ऐकलं का काय ऐकलं ते मी ऐकलं आता आहे ना सल्ला सांगू का मी परत कंप्लेंट नोंदवून घेऊ
काय नाही नाही माझी कंप्लीट घ्या
तिला म्हणणार दुसरा पाहून घ्या.
दुसरा पाहून घ्या ना
का रे तू तीनदा तीनदा कानात काय सांगू राहिला
काय नाही काय नाही आमची ओळख आहे पहिल्यापासून.
ए सांगू दे सांगू दे प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे
मी काय म्हणते तुम्हाला याला तुम्ही जर आता त्याच्यावर केस केली ना तुम्हाला लागन तेवढा पैसा फेकून मी हा
हा हा. चांगलं शीट आहे घ्या ना पदरात पडून
दहा पट देणार
काय करायचं मग
काय करायचं आता मी दोघांना दोन सल्ले सांगितले भाऊ. याच्या उपर तुमची मर्जी कंप्लीट लिहून घेतो
हा हम्म.
असं करतो वकील साहेब मी ना माझ्या हाताने तिचा चांगला मुलगा पाहून करून देतो चाल तुला लगेच दुसरा देतो पाहून माझ्या हाताने आणि तो करून देतो
हा. एकदम चांगलं एकदम चांगलं चालेल का?
मला काय अडचण नाही
आणि तुझ्यापेक्षा देखणा पाय चांगला तिला शोभल असा पाय.
चाल मग. हा. हा चाल तिला शोभा ना असं हा?
हा
चाल
असं म्हणाय हो का मला आवडत नव्हता काळा नाही असा होता
हा.
हा चाल
पण मी म्हटलं जाऊ दे आता यांनी आपल्याला एवढे प्रॉमिस केलेले आहे.
अहो चांगला पाहून देतो ना तो आणि जा.
मी देतो ना स्वतः करून तिला दुसरं चाल चाल
मग वकील साहेब जाऊ दे मग आता कॅन्सल केस बी नका घेऊ काहीच नका करू तुमचे नुकसान झाले
हा. हा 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 हा. हा.
दुसरं हा चालेल.
आणि जमलं का दोघांचं मला फोन करा मला आनंद वाटेल काही नुकसान नाही.
पण झाले तुमचे नुकसान आता बसा बोंबलत.
मला एक सल्ला दिला मला आनंद वाटला जा वा रे जोडी जोडी आयला काय स्मार्ट पोरगी होती राव ती कोणी लग्न करील ना तिच्या संग हा? आणि त्या बाबाला काय झालं ते म्हणतं ना गाढवाला गुळाची चव अशी बोला नमस्कार या
हो घाल पांडे साहेब नमस्कार घ्या बरं माहीत
नमस्कार नमस्कार वकील साहेब.
नमस्ते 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 नमस्ते
माहीत तक्रार झाली म्हणून.
बरं मावली घेते का आधी तुम्ही तू शांत बस हे बाय तुला इकडे वकिलाच्या चेंबरला भांडण करायचे का तुला घरी भांडायला काय झालं
हो तुम्ही माझ्या संग नाही गेला माझ्या मागून येईल इकडं वा तुम्ही तुम्ही माझ्या संग येईल का
ओ ओ थांबा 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 एकदा या ए बाबा
हा दातच तोडी धावली
इथं
ए ए.
हा.
हात तर लावून दाखवा हा
वकील साहेब थांबव
हो
हो साहेब पाहिलं का इथं मी
हा
मी पोलिसांना फोन करी बर का वकिलाच्या कॅबिन मध्ये दंगामस्ती करणं चुकीचं आहे
साहेब तुम्ही माझी तक्रार घ्या नाही तुम्हाला मला इथं घरी असंच मारहाण करतो
नाही नाही काय ताकद आहे तिची होय. बिलकुल अ, बंद बंद म्हणजे बंद आणि बोला मॅडम काय तक्रार आहे याच्यापासून
अहो साहेब मला लय त्रास आहे हा रोजचं मला फारकती घ्यायची हा
अच्छा बरोबर आहे का हा आरोप
हा मग बरोबर आहे
काय त्रास नाही मॅडम यांचा
अहो, मी कसे सांगू तुम्हाला सांगा ना काय त्रास देत तुम्ही
नाही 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 नाही, त्रास तुम्हाला आहेत ना
अहो पण माझा त्रास तुम्हाला तिला आहे ना मी सांगतो ना काय त्रास आहे ती मला लावून देत नाही लावून देत नाही
हा अहो त्रास कोणाला आहे? हा हो हा काय प्रकार आहे हा.
असाच बोलतो घरी मी असाच हा मग याला काय होतं याच्या हात कुठे गेले
असाच अरे तुला लावता येत नसेल मग त्याच्यामुळे ती लावून देत नाही हा कुठे इड एक काम करा मला मुक नाही नाही मला मुक्कामाला बोला तुमच्या घरी.
कसं काय तुम्ही सांग लावू का आणि मग मग काय बोला तुम्ही वकील साहेब? हा, मग तू पाच देते का अरे वा.
वकील साहेब मला सांगा तुमच्या घरी तुम्हीच लावता का तुमची बायको लावती
मी स्वतः लावतो पठ्ठ्या लावतो म्हणे.
पाहिलं का मी यांना सांगा ना तुम्ही नाही तर मला फारकत कधी
अहो हाय पट्टे लावील ना पण ही सांगतच नाही का मला येऊ तुम- तुम्ही काय करा येऊ सांगा
नाही? अरे कसं लावायचं ते सांगाल ना मी.
म्हणजे
म्हणजे तुम्ही सांगशाल मग आम- मी लावू का
मग? आणि मग आता काय करायचं? कशाला मला दहा हजार रुपये देतात तुम्ही? मी घरी येईल ना मुक्कामाला.
पैसे घ्या हो, दहा थोडे वीस घ्या
साहेब मी काय म्हणते किती मोठा माणूस असला तो त्याच्या हातानच लावतो ना यांचं काय म्हणणं आहे मला म्हणते तूच लावून दे मी काय लावून देणार रोज
हा. हा.
मी मी स्वतः नाही लावणार नाही तिच्याकडूनच लावणार मी तिच्याकडून लावणार
नाही? अरे काय माणूस आहे राव. हा? एवढी सोन्यासारखी बायको ती काय सांगते? ऐक ना बाबा.
तुम्ही मला फार कधी देऊन टाका साहेब
मला देऊन टाका देऊन टाका डायरेक्ट मला सुद्धा लावायचं
काय मला राहायचंच नाही तुमच्या संग काहीच नाही त्या संग मला फारकत द्या
मी कस काय फारकती देईल?
मग अहो मला तुमची नाही माझ्या नवऱ्यापासून फारकती द्या
मग? आणि तुम्ही माझ्याकडे हात करून घेता मला फारकती द्या.
अहो मला यांच्यापासून फारकती द्या हा
असं म्हणा ना.
मला नाही लागत फारकत मी नाही घेणार फारकत कोण?
मग? आणि तुला लावता येत नाही का आलंय करतो मग? ती बाई धडधडीच सांगू रे.
विचारा बरं तिला लावता येते का नाही
हा?
हा काल
विचारा बरं
अरे ला अरे तुला लावता येत असतं तर इथपर्यंत तुम्ही आलेच
हा.
मी कालच लावून दिलं होतं आज परत म्हण तूच लावून दे म्हणजे हा तोडून आणते आणि मला म्हणते लावून
नसते ना. हा का?
मला रोज लागत आहे बोलावायला
दे
काय प्रकार आहे राव?
हा.
मला काय समजा ना तुमचा वाला.
सांगा ना तुम्हीच
काय सांगत
जरा डि- ओ ओ मॅडम त्याला नाही सांगतात. जरा डिटेल मध्ये सांगा बरं.
अहो साहेब हे ड्युटीवर जाते ना मग यांचे कपडे कायम गुंड्या तुटायला राहते ते म्हणते तू लावून दे मी रोज लावू का हा?
हा. अरे बापरे.
म्हणजे
असं आहे का?
मग तुम्हाला काय वाटलं
मग आता डोक्यावरून गेलं होते सगळं.
आता हे पहा टी शर्ट घालायला सुरू केलं
ते तुम्ही नाही नाही तुम्ही तर फार घरी येत होते पाहायला संध्याकाळी तुम्हाला लावता येते का नाही?
बरं झालं ना. मी तर ती तयारी केली होती.
तुम्ही का बरं वकील झाले
हा?
वकील असा दिसतो मला
हा यायचा घाल पांड्या जावा तेच का फार घरी पाहिले का काय बाय
मला काय माहिती? ए ए ए नीट बोल नीट बोल.
अ वकील आहे ते तुम्ही काय बोल राहिले
हे? नीट बोल.
मग घरी पाहिले तर म्हणजे पद्धत का बोलायची ती
बा, त्याला कळायला लावतं
अरे बाबा आता मला वाटतं लावायचं म्हणजे काय सांगा आता बोललो असतो.
तू का कायदा म्हणजे तावाला घरचा समजो काय हा
नाही नाही पण ऑफिसमध्ये ऑफिसमध्ये असं बोलता येत सीसी कॅमेरे चालू आहे.
अहो आपण आपल्या घरी नाही नीट राहा
हा सीसी कॅमेरे चालू आहे मला असं बोलता येत नाही मला.
साहेब मी सांगत तुम्हाला हे रोज ड्युटी जाते ना ते गुंड्याचे कपडे घालायला लागते ना रोज गुंडे तोडून आणते मला म्हणते तू लावून देतो हाताने
आलं लक्षात आलं. हम्म. हा. अहो मॅडम मी भलतच समजलो होतो.
भलतं काय नाही हो साहेब मला फारकती लागत
अहो वकील साहेब
तेच तर बोललो एवढी सुंदर बायको आहे गाड्या आणि हे लावता येत नाही.
काय झालं वकील साहेब?
म्हणून मी मी काय तयारी केली होती तुमच्या घरीच यावा आणि तुम्हाला दोघायला बी लावायचं शिकावा.
काय लावायचं
डोक्यात आलत.
मी काय लावायचं शिकवणार होते तुम्ही
आता काय ते आता जाऊ द्या तो विषय कट करा आता.
नाही नाही सांगा काय लावणार होते
याला जे लावता येत नाही ना तेच मी लावायचं शिकवणार होतो.
म्हणजे गुंड्या पा वकील सुद्धा स्वतः लावते त्यांच्या घरी
हा.
हा का
हा. नाही नाही आता आता गुंड्या तुम्हीच लावा.
काय झालं मी लावले असतं स्वतः ऐका पण दिवसभर मी थकून येतो आणि ते ऑफिसला भांडणं होईल राहत्या मग भांडणं होईल राहत्या ते तडतड बटर तोडी त्या गच्ची धरली म्हणजे तडतड वाढत मग घरी गेलो का बायकोला संध्याकाळी काय म्हणतो मी दर्ग एवढं लावून दे तेव्हा तुम्ही पत्ते टाळायला आणले का पत्ते टाळायला लावायला लावायचं मला आणि सांगा
हा. हा हा हा. आलं लक्षात आलं लक्षात. आलं लक्षात. हा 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 हा. हा. लावून दे. हा. आणि तुम्ही पण तर लावता येत नाही.
आम्ही रोज वैतागून गेले
हे?
जा घरी आणि नाही लावता आल्या नाही उठून पुढे मला फोन करा. मी लावून देईल तुम्हाला.
म्हणजे यांच्या ना
गुंड्या गुंड्या. हा यांच्या बी आणि तुमच्या.
त्यांच्या नाही तुटल्या
हा?
माया नाही तुटत
माया माया तिला काल सांगत तुम्ही हा.
हा. तुम्हाला जास्त बळ येत असं असं हो.
हा ते छाती पुढे आहे ना
यांना नाही बळ येत का राहत्या नुसते ताणायचे राहत्या
हं, ताना ते ना मावाल्या वकील साहेब
मग ते घेतले ना आता हे काय
बर बर हा नाही हा.
हे आता टी शर्ट घालायला लागले
हा बरोबर आहे त्याच्यावर हा बी एक मार्ग चांगला आहे
आता
हा
हा जा घरी आणि तुटल्या इथून पुढे गुंड्यात मला फोन करा हा
आता माय बायको म्हणे मी लावणार नाही मग मी टी शर्ट घालायला सुरुवात केली
अरे बाबा माझ्या डोक्यामध्ये निरळच काऊर उठलं होतं ना काऊर उठलं म्हणून मी तुमच्या तिकडे मुक्काम करायचं ठरवलं होतं हा येऊ म्हणून यांना दोघायला
हा का?
जाऊ दे, आपल्या घरी जेवढे शर्ट आहे तेवढे गुंडे लावून घ्यायचे कोण हा
कोणाचो का
हे?
या घरी साहेब मुक्कामी आमच्या इथं.
ये ब- मग सध्या काय काय काल बोलली मग
हा हा.
मग
मी मी एल एल ओ ओ ओ, ओ मॅडम मी
आपलीच पंचायत करील
हा
एल एल बी फुकट केली का?
हा कवर एक एक बटा एक एक तास लायचं
तुमच्या गुंड्या लावायसाठी
तुम्हीच म्हणले घरी येऊन शिकतो घरी येऊन शिकतो
अहो तो विषय निराळा डोक्यात होता माझ्या हा?
हो घरी नका येऊ दिवसा नका या. संध्याकाळी नका येऊ दिवसा या
काय येऊ तुमचीच लावी तुम्ही गुंड्या लावा तुम्ही गुंड्या लावा नाही तर उघडं करून बसा जा काही बी
काय वकील आहे पाहिलं
बरं
काही येत काय
का
घ्या ना केस तुम्ही मावली
काही अ, नाही नाही जा जा हो जा घेऊन.
हा चला दुसरा वकील पाहते मी. हा दुसरा वकील पाहू चला.
हा.
चल दुसरं पाहू चल हा चल चोळा काय
तो चोळ्या वकील जाऊ आपण या असून घाल पांडे वकील
जा जा जा.
म्हणलं बरं चांगलं असेल घाल पाडे अडचण.
आहे.
काय येडपटाची गाठ पडली सलग काय तुटत आणि काय लावायचं काय कोणचे विषय वकिलाकडे घेऊन यावं याचा काही आकलीचा पत्ता आहे का नाही राव आणि सर माझं डोकं खराब झालं ना राव मला बल मला काय वाटलं त्या बाबाला खरंच लावता येत नाही आणि ती बाई म्हणायची याला लावता येत नाही अरे काय? आणि पार पार माझ माझ्या घरी गेली मला म्हणते तुमच्या घरी तूच लावते का मग कोण लावते हा? तिला सांगितलं ना पाठ्या लावतो म्हटलं त्याला ऑफिस बंद करा झालं आता लय डोकं उठलं बारमध्ये जावं लागलं जपे साहेबाला फोन करतो आता आणि जातो बार.